तिसऱ्या पर्वाच्या उत्तरार्ध शेवटची कविता सादर करण्यासाठी आपले आताचे या सध्याचे अध्यक्ष श्री गुरुदत्त वागदे सर कविता सादर करण्यासाठी येत आहेत.
आपल्या व्यासपीठावर
आणि म्हणलं ते मॉडर्न अध्यक्ष आहेत.
त्यांना मी निमंत्रित करीत आहे.
टाळ्या.
टी शर्टवर
धन्यवाद सर.
छान झालं तुमचं टोपी.
सर पाठवा.
हम्म.
परफेक्ट.
एक अ, वेगळा विषय आणि वेगळी कविता अ, आज अ, खरं तर थोडीशी विद्रोही अ, रंगात जाणारी आहे. अ, आत्ता राज्यनाट्य अ, हौशी स्पर्धा चालू आहे.
येस.
त्यानिमित्ताने एक नाटक अ, त्या दिवशी अ, सादर झालं. नाटकाचं नाव होतं पांढरपेशी वेशा.
या.
आणि अ, त्या नाटकाच्या शेवटाला एक कविता होती. तर अ, ती कविता मला भावली नाही. मला ॲक्च्युली त्यांना त्या कवितेतून त्या संपूर्ण नाटकाचं सार सांगायचं होतं असं मला वाटत होतं. आणि लेखकाशी नंतर अ, मी हां, तर मी ब बोललो सुद्धा की तर त्याला तोच अ, भाव अपेक्षित होता, पण तो उतरला नाही असं मला वाटलं.
मग पाहिजे तेवढी ती ताकदीची झाली नाही ती कविता.
आणि अ, नाटक संपल्यानंतर मी बाहेर येऊन, अनुजजी होतेच त्यावेळेला, तर अ, त्याच वेळेला तिथे अगदी काही मिनिटांमध्ये लिहिलेली ही कविता आहे आणि अ, माहिती नाही किती चांगली झाली. आज पहिल्यांदाच सादर करतोय. पांढरपेशी वेशा. एक पांढरपेशी वेशा अन् तिच्या हातातलं पेन नवीन जगाची निर्मिती करतं, नवीन स्वप्नाची रचना करतं. एक पांढरपेशी वेशा अन् तिच्या हातातलं पेन नवीन जगाची निर्मिती करतं, नवीन स्वप्नांची रचना करतं, तिच्या मनातल्या विचारांचा प्रवाह नवीन सृष्टीची रचना करतं, नवीन आशेची ज्योत लावतं आणि समाजाला नवीन दिशा दाखवतं.
वा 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 वा.
ती पांढरपेशी वेशा नाही, ती एक कलाकार, एक सृष्टी आहे.
येस येस
ती पांढरपेशी वेशा नाही, ती कलाकार, एक सृष्टी आहे. तिच्या कल्पना प्रवाह कल्पनांचा प्रवाह नवीन जगाचा आविष्कार आहे.
यस बरोबर.
तिच्या शब्दातील आग, तिच्या शब्दातील शक्ती, तिच्या शब्दातील जादू, तिच्या शब्दातील शब्दातील सामर्थ्य, तिच्या शब्दांचा प्रवाह नवीन सृष्टीची रचना करतं, नवीन आशेची ज्योत लावतं, नवीन समाजाची रचना करतं आणि नवीन जगाची परिमाणही बदलतं, नवीन जगाची परिमाणही.
वा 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 वा, क्या बात आहे, खूप छान. वा वा, मस्त.